सम्यक क्रांती बुद्ध विहार विशाल नगर नंदनवन कॉलनी येथे दुसऱ्या टप्प्याचे भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांना पुष्पहार अर्पण करीत अभिवादन करून बुद्धवंदनाने करण्यात आले. यावेळी विरोधी पक्षनेते मिलिंद दाभाडे, विठाबाई माधवराव बोर्डे, प्रेमलता दाभाडे, ॲडव्होकेट धनंजय बोर्डे, गौरव देहाडे यांच्यासह उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Supaṭipanno bhagavato bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato gacchāmi. Tatiyampi buddhaṃ.
हा, मारा मारा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज विशाल नगर नंदनवन कॉलनी वार्ड क्रमांक 17 या ठिकाणी असलेलं सम्यक क्रांती बुद्ध विहार याचं आज दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. 35 लक्ष रुपये खर्चून याचा पुढचा जो काही विकास काम होणार आहे त्यासाठीचा निधी 35 लक्ष आहे. आम्ही या ठिकाणी आता वाल कंपाऊंड घेणार आहोत. एक भिक्खू निवास या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. महिला आणि पुरुषांसाठी वेगवेगळे वॉशरूम या ठिकाणी, उद्यान आम्ही चांगलं डेव्हलप केलेलं आहे. त्या झाडाजवळ प्रत्येक झाडाजवळ एक एक बेंच बसण्यासाठीचा बसवण्यात येणार आहे. या ठिकाणी झुंबर लाईट लावण्यात येणार आहेत आणि परिसरामध्ये संपूर्ण बुद्धविहाराच्या आत गट्टू बसवण्यात येणार आहे. आणि ज्या ज्या सुविधा या ठिकाणी आवश्यक आहेत त्या सर्व आम्ही यादी करून इस्टिमेट बनवून आजच्या काय काय कामा म्हणजे भूमिपूजनाला जे होतं आजचं भूमिपूजन, त्या सगळ्या कामाचं आज आम्ही या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे.